संबंध
एकच, ज्या वरुण देवाशी आपण संघर्ष करताय त्याला माझ्या हाती मैत्रीचा हात दिला आणि संकट समय त्याला सहाय्य करेल असा शब्द मी दिलाय.
हा. म्हणजे मित्राला सहकार्य करण्यासाठी आला, तेव्हाच मित्र जाता जाता सांगून गेला, हे आतल्या आत बरे आहे.
बरोबर. आपला परिचय
आता काय आहे माहितीये का, मित्र जर भेटला सुदैवानं पुन्हा तर मित्राला जरूर एक गोष्ट सांगा, मी सर्वांशीच चांगला वागतो, पण माझ्या वाटण्याचा आहे तो, त्याला सहजासहजी सोडत नाही.
भेटला म्हणजे हो शबास.
तेव्हा तुमच्याकडून तीच अपेक्षा आहे. मी आल्या आल्या माझ्या शाग्नतेचा भाग तुम्हाला दाखवला आहे, तेव्हा मित्रत्वाचं नातं जरूर जोपासा, त्याबद्दल माझं दुमत नाही. पण उगाच आमच्याशी वैमनस्य तुम्ही निर्माण करू नका, कारण मी माझ्या कर्तव्याला प्राधान्य देतोय.
हा, स्वतःच्या कर्तव्याला प्राधान्य देऊन वरुण देवाशी आपण संघर्ष करताय. आपला परिचय काय म्हणाला?
ऐका, अंगिरा ऋषींचा पुत्र उतथ्य अशी माझ्या देहाला संज्ञा आहे. विनंती करू इच्छितोय आपल्याला.
मला सांगा, वरुण देवाशी संघर्ष करताय याच्या मुळाशी कारण?
काय कारण? एकच, माझी भार्या भद्रा, या माझ्या भार्येचं या तुझ्या मित्रानं वरुण देवानं चौर्य कर्म केलं आणि म्हणूनच त्याचं त्याला शासन घडविण्याच्या उद्देशानं मी त्याला हा प्रतिकार करतोय. माझ्या भार्येची मी मुक्तता करेनच करेन, पण त्याचबरोबर या आपल्या मित्राला शासन घडविल्याशिवाय उतथ्य कधी शांत बसणार नाही.
मग उतथ्य, माझ्या मित्राला तुझी पत्नी भद्रा हिचा चौर्य कर्म केलाय आणि त्याला शासन करण्यासाठी तू इथपर्यंत आलास, पण त्याच माझ्या मित्राला मी भरोशाचा शब्द दिलाय, येणाऱ्या प्रत्येक संकटात मी तुझा रक्षण करता म्हणून मी उभा राहणार आहे.
हा. हा.
मग मी दिलेला शब्द मला परिपूर्ण करायचा आहे.
मग मित्राला सहकार्य जर तुम्हाला करायचं आहे तर सहकार्य करण्याची दुसरी बाजू आहे. देवतातील घटक असून सुद्धा तो अधर्माच्या वाटेनं जातोय, दुसऱ्याच्या विवाहात खऱ्या अर्थानं जो अडथळा निर्माण करतोय, कारण ती माझी पत्नी आहे.
शिवा,
एका विवाहित खऱ्या अर्थानं संसारात तो ढवळाढवळ करतोय, त्या अर्थी तुम्ही त्याला समजावून सांगा, माझी भार्या माझ्या स्वाधीन करायला सांगा. मित्राला एवढं सहकार्य करा, त्याला शासन द्यायचा विषय मी सोडून देईन.
उतथ्य, धर्म आणि अधर्माच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगताय. मग मला सांगा हो, या अधर्माची सुरुवात तुमच्या घराण्यातूनच सुरुवात झाली होती, तेव्हा या अधर्माला वाचा का फोडली नाही तुम्ही?
काय नाव काय म्हणाला?
कालकासूर.
मग कालकासूर, अधर्माची सुरुवात जर आमच्या घराण्यापासून झाली तर बोललेल्या शब्दांचं स्पष्टीकरण देऊ शकता का?
मग ऐका, अंगिरा महंताचे पुत्र होतात ना तुम्ही, आणि त्याच अंगिरा महंताचे पुत्र बृहस्पती हे देवतांचे गुरु आहे, हे सत्य आहे ना?
त्रिवार सत्य.
आणि दानवांचे गुरु म्हणजे शुक्राचार्य. ज्यावेळी देवतांचे गुरु कोण हे देवसभेत ठरवायचं होतं, म्हणून देवसभा भरली होती. पण तुमचे पिताश्री म्हणजे अंगिरा महंत यांनी देवेंद्राला गाठिलं आणि आपले पुत्र बृहस्पती हे देवतांचे गुरु व्हावे आणि शुक्र महंत वेळीत दरबारी पोचू नये म्हणून जे षडयंत्र रचलं तो अधर्म नव्हता काय?
म्हणून म्हणालात की अधर्माची सुरुवात आमच्या घराण्यापासून झाली.
बरोबर आहे.
मुळातच आमचं घराणं ऐका, ब्रह्मदेवतेचे पुत्र हे अंगिरा ऋषी माझे वडील आणि त्यांचा मी पुत्र.
शबास.
तुम्ही कालकासूर म्हणजे तुम्ही दानव.
बरोबर
मग तुमची तुमच्याही घराण्याची सुरुवात ब्रह्मदेवांपासूनच झाली ना?
बरोबर बोलला.
मग घराण्याची नेमकं अधर्माची सुरुवात झाली कोणाच्यापासून?
मला सांगा, ज्यावेळी ही सुरुवात तुम्ही केलं, शुक्र महंतांनी दानवांचं गुरुत्व स्वीकारलं आणि त्यांचा प्रतिशोध घेण्यासाठी दानव तुमच्यापर्यंत येत आहेत, म्हणजे सुरुवात तुम्ही करून दिला, आम्ही पुढे चालवितोय.
म्हणजे प्रतिशोध घेण्यासाठी जर तुम्ही आला तर आता तुम्ही ऐकूनच चला.
शबास
मुळात आधी अंगिरा माझे वडील यांची इच्छा जी होती की देवतांचं गुरुत्व हे त्या उशनानं म्हणजे शुक्राचार्यानं स्वीकारू नये आणि ते गुरुत्व स्वीकारावं कुणी तर बृहस्पतींनी स्वीकारावं, ही इच्छा ती वावगी मुळीच नव्हती.
शबास.
कारण तो शुक्राचार्य, तो उशना देवतांचा गुरु होण्याच्या लायकीचा नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
ए
काय?
दुसऱ्याच्या लायकीवर बोट ठेवतोस, मग त्यांची जर तेवढी पात्रता नव्हती मग का देवसभेत बृहस्पती आणि शुक्र महंत यांची स्पर्धा झाली नाही?
हा.
स्पर्धेशिवाय का निर्णय दिला?
याच्या मुळाशी कारण होतं, स्पर्धेचा आधी नियमच तसा होता, जी वेळ ठरलेली होती, जो मुहूर्त ठरला होता, त्या वेळेतच जो ऋषी येऊन आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन करेल तोच खऱ्या अर्थानं देवतांचा गुरु होईल. मग तुमचा शुक्राचार्य वेळेत नाही या दोष देवराज देवेंद्रांचा, बृहस्पतीचा, माझ्या वडिलांचा की तुमच्या शुक्राचार्याचा?
मग ऐका, या दोष होता तो तुमच्या वडिलांचाच होता, कारण त्यांनी देवेंद्राला सांगितल्या कारणानं देवेंद्रानं स्वतःची कन्या जयंती हिच्या समवेत एक मायावी राक्षस निर्माण केला आणि मार्गात तिच्यावर अतिप्रसंग करायला लावला.
स्पष्ट करा. हा,
तिथं त्यांना वेळ गेला म्हणून त्या वेळात पोचले नाही. मग हे जर का षडयंत्र तुम्ही रचलं नसता त्यांना यायला उशीर झाला नसता.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, षडयंत्र देवराज देवेंद्रांपासून रचलं गेलं. आता त्या षडयंत्रांचा जर तुला जाब घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला देवराज देवेंद्रांना गाठावं लागेल.
शबास.
माझ्या वडिलांचा हस्तक्षेप होता हे प्रकरण मी स्पष्ट करून सांगेन.
मग ऐका,
ऐका, माझ्या वडिलांचं नाव घेतलं आणि शिंतोडे उडवलात म्हणून सांगतोय.
शबास. मग ऐका, उद्धत्य महामुनी, तुम्ही म्हणताय यात तुमच्या वडिलांचा हस्तक्षेप नव्हता.
काय हस्तक्षेप नव्हता मी म्हटलं नाही.
हे जे सारं काही घडविलं हे देवेंद्रानं घडविलं, ठीक आहे, याचा जाब मी त्यालाच विचारेल.
हा,
पण मला सांगावं, तुमचे बंधुराज म्हणजे बृहस्पती ज्यावेळी दानवांचं गुरुत्व शुक्रमंतांनी स्वीकारलं आणि नऊ महिने भक्ती करण्यासाठी गेले, ते नऊ महिने भक्ती करण्यासाठी गेले असताना तुमच्या बंधून म्हणजे बृहस्पतींनी शुक्राचार्यांचं रूप घेतलं, दानवापर्यंत आले आणि दानवांना उलटी विद्या शिकू लागले. हा कुठला न्याय होता?
मग ऐका, न्यायाच्या आणि धर्माच्या बाजू जर तुम्ही माझ्याकडे खऱ्या अर्थानं प्रदर्शित करता, माझ्या वडिलांचा हस्तक्षेप या प्रकरणात जरूर जरूर होता, पण षडयंत्राची जी गोष्ट तुम्ही सांगितला ती देवराज देवेंद्रांपासून सुरू झाली.
शबास.
आता माझ्या वडिलांनी देवगुरु बृहस्पती देवतांचं गुरुत्व स्वीकारण्यासाठी सक्षम आहेत असं का सांगितलं या प्रश्नाचं उत्तर प्रथमतः घेऊन सर. देवगुरु बृहस्पती यांच्यात जो गुण होता तो सत्व गुण होता आणि उशना याच्यात जो गुण होता तो तमोगुण होता. मग देवतांचा जो गुरु आहे तो तमोगुणी असणारा योग्य नव्हता, म्हणून सत्वगुणाचा पुरस्कर्ता जो बृहस्पती होता त्याला देवतांचा गुरु खऱ्या अर्थानं घोषिला गेला. आता उलट्या विद्येचं तुम्ही सांगितलं, उलटी विद्या दानव घेत होते ते काय अक्कल गहाण ठेवून होते?
वा, हा मात्र प्रश्न योग्य केला. मग मला सांग, ज्याला गुरु म्हणून पूजता त्या गुरुना दिलेलं ज्ञान हा शिष्य घेताना ते चांगलं म्हणूनच घेतो, अक्कल नसते म्हणूनच शिष्य गुरुजवळ जातो.
मग चांगलं म्हणून जर घेतला तर ज्ञानावर संशय कसा काय दाखविला?
ऐका, अक्कल असती तर मग माणसाला गुरु केला नसता. गुरुशिवाय अक्कल येत नाही एवढं तू लक्षात ठेव.
मग गुरुशिवाय अक्कल येते हे जर तुम्ही मान्य केलात तर त्यावेळी देवगुरु बृहस्पतींना गुरु म्हणूनच स्वीकारलात ना, मग त्यांच्या आता खऱ्या अर्थानं शिकवणीवर संशय दाखविला.
बरोबर आहे. ए त्यालाही कारण आहे.
एक गोष्ट एक गोष्ट लक्षात ठेवा.
हे उद्धत्य, बृहस्पती जर का स्वतःच्या रूपात आले असते, आम्ही त्यांना ओळखलं असतं, पण ते आले होते शुक्र महंतांचं रूप घेऊन आले होते.
बोला, हा,
आणि जेव्हा शुक्र खरे शुक्र महंत नऊ महिन्यानंतर आले तेव्हा आमच्या ध्यानी आलं, एवढं लक्षात ठेव.
मग तुमच्या ध्यानी आला त्यावेळी तुम्ही जाब त्यांना विचारायला हवा होता. तुम्ही देवगुरु बृहस्पती देवतांचे गुरु असताना शुक्राचार्यांच्या वेशात आमच्याकडे का आलात? त्यावेळी जाब विचारला नाही झाला. आता प्रकरण उघडता.
ए उतथ्य, मी प्रकरण उकळण्याला कारण आहे.
कारण काय?
कारण तूच म्हणालास जो वरुण देवानं अधर्म केलाय त्याला समजावं म्हणून तुला सांगितलं.
हा,
फक्त वरुण देवाच नव्हे, अधर्माची सुरुवात तुझ्या घराण्यापासून सुद्धा झालेली.
एक गोष्ट कायम लक्षात ठेव, या विश्वात हे सत्ययुग सुरू आहे. सत्ययुगात धर्माला अधिक महत्व आहे.
शाबास.
आम्ही ऋषी महंत खऱ्या अर्थानं धर्माची प्रस्थापना करतोय, तेव्हा अधर्म आणि धर्म या विषयावर निदान तुम्ही तरी आमच्याशी बोलू नये, कारण ज्याच्याशी मित्रत्वाचं नातं तू जोडलंस तो देवतांतला घटक म्हणजे माझाच भाऊ आहे, माझ्याच घराण्यातला आहे आणि त्याला तू सहकार्य करतोय.
ए मग ऐक, तू म्हणालास धर्म आणि अधर्म या दानवांना तुला शिकू नये, आणि वर मला सांगतोस वरुण देव माझाच भाऊ आहे. मग हा तुझाच भाऊ जर का अधर्मानं वागतोय तर तुमचं देवा देवतांचं पटत नाहीये, आणि जाप कुणाला विचारतोस रे?
हा, म्हणूनच मी म्हणतोय त्याचा ठेका घेऊन आला असता म्हणून तुला विचारलं.
ए मैत्री माझ्याशी केली, जोपर्यंत मैत्री मला टिकवायची आहे तोपर्यंत त्याला सहाय्य मीच करणार आहे.
मग मैत्री जर तुला टिकवायची आहे तोपर्यंत त्याला तू सहकार्य करणार आहेस, तर माझी भार्या जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत तुला आणि त्याला मी प्रतिकारच करतोय.
त्याला.
आव्हा.
गारवीच्या दुधाने रांजण भरीला, गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? गाईच्या दुधाचे मोल. आहा, शंकराच्या मंदिरात नंदी बसविला, शंकराच्या मंदिरात नंदी बसविला, तिथे मान नाही रे त्याला, तिथे मान नाही रे त्याला, मंदिरात ठेवून गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला?
थांबा. उतरते हा प्रकार का?